युवा उमेदने युवकांना रोजगाराची संधी मिळेल, नामदार अतुल सावे. बावीस फेब्रुवारी अर्धापूर रोजी भव्य रोजगार मेळावा. भोकर मतदारसंघातील युवकांसाठी श्रीजया अशोक चव्हाण यांनी सुरू केलेल्या उपक्रम स्तुत्य आहे. युवा उमेदच्या माध्यमातून प्रशिक्षित होऊन युवकांना रोजगाराची संधी मिळेल अशी आशा राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जा मंत्री तथा पालकमंत्री अतुल सावे यांनी व्यक्त केली. डॉक्टर शंकरराव चव्हाण मेमोरियलमध्ये आयोजित युवा उमेद नावाच्या फेसबुक पेजच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार अशोक चव्हाण तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार अजित गोपछडे, जिल्हाधिकारी अजिब अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपाचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, कौशल्य विकास विभागाचे रेणुका तमलुलवार आदी मान्यवर उपस्थित होते.
अ, आपले दोन्ही नांदेड जिल्ह्याचे खासदार होते अशोकराव चव्हाण साहेब, गोपछडे साहेब, कोडगे साहेब आणि आमच्या अ, भाजपा पक्षाचे भरपूर पदाधिकारी होते आणि आमच्या अ, शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे सुद्धा टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ होतं, स्टुडंट्स होते. माझं अ, भोकर मतदारसंघात पहिलं पाऊल मला जर कुठल्याही गोष्टीत उचलायचं होतं तर प्रचाराच्या वेळात सुद्धा मी हेच म्हटलेले की मला स्टुडंट्सबरोबर, विद्यार्थींबरोबर त्यांचं आयुष्य कसं चांगलं घडायला पाहिजे त्यांच्यासाठी मी भरपूर काम करणार आहे. आणि त्याच्यावरनं नंतर रोजगारासाठी प्रचारात फिरताना युवकांची एकच प्रश्न असतात की आम्हाला रोजगार कसं तरी उपलब्ध करून द्या. त्यामुळे आज पेजचं लॉन्चिंगसुद्धा झालं आणि पेजच्या लॉन्चिंगसोबतच बावीस फेब्रुवारी ह्या तारखेला आम्ही रोजगार मेळावा घेणार आहोत अर्धापूरला. अर्धापूरची डिटेल्स, ह्या रोजगाराच्या मेळाव्याची डिटेल्स आम्ही पुढे आपल्याला पोचवतच राहू. पण ह्या सगळ्या गोष्टीत आम्हाला रोजगारासोबतच प्रशिक्षण त्यांना द्यायचं आहे की आपण इंटरव्ह्यूची तयारी कशी केली पाहिजे, आपल्याला वेश आपलं वेशभूषा काय असायला पाहिजे, आपलं कॉन्फिडन्स आपण कसं निर्माण करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग प्रशिक्षण आम्ही अ, लेकरांना देणार आहोत. आणि माझं उद्देश हे आहे की अ, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थीपासनं ते त्यांच्या आयुष्यात ते रोजगारापारू पासून ते पेन्शनपर्यंत त्यांच्या आयुष्यात एक चांगलं स्मूथ मार्ग त्यांना देण्याचा प्रयत्न माझं राहणार आहे. आणि तरुण असल्यामुळे मला वाटतं की मी माझं हे कर्तव्य आहे, मी त्यांच्यासाठी करायला पाहिजे.
सुशिक्षित बेरोजगारांना काय आवाहन करणार?
सुशिक्षित बेरोजगारांना प्रयत्न माझ्याकडून राहील की मी जास्तीत जास्त रोजगार त्यांच्यासाठी उपलब्ध करून देऊ. भोकर मतदारसंघ आज आज पहिल्यांदा मी सुद्धा बाहेर पडलेले आहे. आमदार झाल्यानंतर मला सुद्धा भरपूर काही शिकायचं आहे, तर मला वाटतं मी थोड्या वेळात भर शिकेल आणि मग आपल्या मतदारसंघात किंवा नांदेड जिल्ह्यासाठी काय आपल्याला चांगलं करता येईल, साहेबांसोबत आपण मिळून चांगलं काय आपण सुशिक्षित बेरोजगारांसाठी करू, त्यांच्यासाठी रोजगार उपलब्धती कसं करता येईल त्याच्यावर प्रयत्न नेहमीच करणार आहोत. पेज आमचं लॉन्च झालेलं आहे आणि त्या पेजला मी विनंती करेल सगळ्यांना, नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या लोकांना आणि खासकर भोकर मतदारसंघाच्या तरुणांना की तुम्ही तो पेज फॉलो करा. फेसबुकवर पण आहे, इंस्टाग्रामवर पण आहे. आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम हँडलवर आपल्याला त्या पेजवरनं प्रशिक्षण माहिती आणि बरीच काही गोष्टी कळणार आहे. रोजगार मेळावा हा आमचा पहिला पाऊल बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आम्ही हा घेणार आहोत आणि त्याची माहिती आम्ही लवकरच आपल्यापर्यंत पोचूया. पण ह्या अनुषंगाने वर्षभर वेगळे वेगळे कार्यक्रम तरुणांसाठी, पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेणार आहोत आणि आपण आपल्याला त्या पेजवर ह्या सगळ्या माहिती भेटतील.